सर्व माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना सप्रेम नमस्कार. मित्रांनो, जसे की आपल्याला ठाऊक आहे, 4 जानेवारी 2025 ही तारीख आपल्या जीवनात एक अद्भुत आणि अविस्मरणीय क्षण घेऊन येत आहे. कारण काय माहिती आहे का? अंजनी ग्रुप दुय्यम विद्या मंदिर, हिंगोणे बुद्रुक आणि आपल्या सारख्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी महामित्रमेळा 2025 हा ऐतिहासिक आणि अनोखा सोहळा आयोजित करण्याचा संकल्प केला आहे. हीच ती संधी पुन्हा आपल्या शाळेच्या प्रांगणात येण्याची, जुन्या आठवणींना उजाळा देण्याची, आपल्या मित्रांना भेटण्याची, शाळेच्या गमतीजमतीवर हसण्याची आणि शाळेसाठी काहीतरी योगदान देण्याची. हा कार्यक्रम फक्त एक सोहळाच नाही, तर आपल्या शालेय जीवनाचा गौरव साजरा करण्यासाठी एक पर्वणी आहे. शाळेतील आपल्या त्या सावलीतल्या गप्पा, मैदानावरचे खेळ आणि क्लासरूममधले किस्से पुन्हा नव्याने अनुभवण्यासाठी आपल्याला आव्हान दिले जात आहे या कार्यक्रमात सहभागी होण्याचे. जुने मित्र, नवीन आठवणी आणि शाळेची अभिमानास्पद परंपरा. चला, सर्वजण एकत्र येऊया आणि या महामित्र मेळा स्मरणीय आणि ऐतिहासिक बनवूया. आपली उपस्थितीच या कार्यक्रमाचा आत्मा आहे. तर आपण सर्वजण येणार ना? शाळेच्या आठवणी जागवण्यासाठी आणि मित्रत्वाचे बंध अधिक मजबूत करण्यासाठी चला, महामित्र मेळा 2025चे साक्षीदार होऊया. वर्षानुवर्षांच्या आठवणींचा संगम आहे. मित्रांची गाठभेट म्हणजे सोहळ्याचा रंग आहे. शाळेच्या ओळखी पुन्हा नव्याने व्हाव्यात, त्या जुन्या क्षणांना पुन्हा उजाळा मिळावा. अंजनी ग्रुप दुय्यम विद्या मंदिर, हिंगोणे बुद्रुक या शाळेचे 1964 ते 2024 या सर्व बॅचेसच्या 10वीच्या माजी विद्यार्थ्यांसाठी खास आयोजित आहे महामित्रमेळा 2025. मित्रांनो, आपल्याला कुतूहल असेलच की नेमकं 4 जानेवारी 2025ला होणार तरी काय? महामित्रमेळा म्हणजे काय? तर चला मग, आता मी आपल्याला या संपूर्ण दिवसाची रूपरेषा सांगणार आहे. मित्रांनो, समजा 4 जानेवारी आहे आणि आपल्याला कार्यक्रमासाठी शाळेत यायचं आहे. कसं येणार? कारने? बाईकने? नाही, आपल्याला यायचं आहे पायी. मित्रांनो, आठवा तो दिवस ज्यावेळेस आपण 10वीला असायचो. आपण आपल्या गावाहून सकाळी आपल्या मित्रासोबत आपली बॅग घेऊन नदी ओलांडून छोट्याशा पाऊलवाटेने शाळेच्या दिशेने निघायचो. तोच अनुभव आपल्याला घ्यायचा आहे.
4 जानेवारीला आपापल्या गावाहून जवखेडे खुर्द, जवखेडे बुद्रुक, होळ, कल्याणे होळ, त्यानंतर हिंगोणे खुर्द, हिंगोणे बुद्रुक या सर्व गावातील विद्यार्थी ज्याप्रमाणे दहावीला शाळेच्या दिशेने निघायचे त्याचप्रमाणे आपल्याला निघायचं आहे आणि हे चित्र आपल्या कॅमेऱ्यांमध्ये कैद करायचं आहे आणि ह्या जुन्या आठवणी आपल्याला पुन्हा ताज्या करायच्या आहेत आणि मित्रांसोबत गप्पा मारत, गमती जमती करत, एकमेकांची टिंगल टवाळकी करत शाळेत निघायचं आहे आणि आपल्याला शाळेमध्ये 8 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे हे लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शाळेच्या प्रांगणात 8 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. पोहोचल्यावर त्या ठिकाणी प्रवेशद्वाराजवळ नोंदणी प्रक्रिया सुरू असेल. त्या ठिकाणी आपल्या बॅचेसनुसार आपल्याला आपल्या नावाची नोंदणी करायची आहे. आपलं पूर्ण नाव लिहायचं आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि सही करायची आहे. त्यासाठी त्या ठिकाणी आपल्या मदतीला असतील शाळेचे स्वयंसेवक, म्हणजे शाळेचे विद्यार्थी की ज्यांना पूर्ण प्रशिक्षण दिलेलं आहे, ते आपल्याला मार्गदर्शन करतील की नाव नोंदणी कशी करायची. नाव नोंदणी झाल्यानंतर आपल्या मित्रांना भेटायचे आहे. शाळेच्या मैदानावर आपल्याला गमती जमती करायच्या आहेत, आठवणी ताज्या करायच्या आहेत, फोटो काढायचे आहेत आणि एन्जॉय करायचे आहे. मित्रांनो, नोंदणी प्रक्रिया ही 45 मिनिटं ते 60 मिनिटं चालेल. या कालावधीमध्ये आपण मैदानावर आपल्या मित्रांशी गप्पा मारू शकतो. नोंदणी प्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला मंडपामध्ये आसनस्थ व्हायचं आहे. त्या ठिकाणी बॅचेसनुसार कंपार्टमेंट केलेले असतील. त्या ठिकाणी आपल्याला आपल्या मित्रांसोबत बसायचं आहे, इतरत्र कुठेही बसायचं नाही आहे. त्यासाठी शाळेतील विद्यार्थी स्वयंसेवक उपस्थित असतील, ते आपल्याला त्या संदर्भात मार्गदर्शन करतील. मित्रांनो, या सुंदर दिवसाची सुरुवात आपण एका उद्घाटनाच्या कार्यक्रमाने करणार आहोत. प्रथमतः या कार्यक्रमात आपले सर्वांचे स्वागत केले जाईल. त्यानंतर शाळेचे क्रीडा शिक्षक आपल्याकडून सावधान विश्राम, राष्ट्रगीत, प्रार्थना म्हणून घेतील, जेणेकरून आपल्याला आपल्या जुन्या दिवसांची आठवण होणार. मित्रांनो, या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, विशेष अतिथी, माजी शिक्षक, आजी शिक्षक उपस्थित असतील. या कार्यक्रमाचं उद्घाटन श्रीफळ वाळवून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते केले जाईल. त्यानंतर या पाहुण्यांच्या आपल्याला दिलेल्या शुभेच्छानुसार संपूर्ण दिवसाच्या कार्यक्रमांची सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जसं आपण कार्यक्रमाचं उद्घाटन केलं त्याचप्रमाणे या संपूर्ण दिवसाचा शेवट हा समारोपाच्या कार्यक्रमाने होणार आहे. हा समारोपाचा कार्यक्रमसुद्धा अतिशय सुंदर असा होणार आहे.
मित्रांनो, आपला हा दिवस अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही काही उपक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्यांचं मी थोडक्यात आपल्याला माहिती सांगतो. प्रथम आहे गमती जमती आणि आठवणीतील साठवण. मित्रांनो, आपल्या शालेय जीवनातील काही गमती जमती असतील, काही किस्से असतील आणि काही आपण शालेय जीवनातील केलेल्या खोड्या असतील, यांना आपल्याला आपल्या मित्रांसोबत शेअर करायचे आहे. यासाठी हा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमामध्ये आपल्याला आपलं मत व्यक्त करण्यासाठी जागेवर कॉर्डलेस माईक दिला जाईल. त्यासाठी शाळेचे स्वयंसेवक विद्यार्थी काम करतील आणि व्यासपीठावरून जे काही अँकर असतील त्यांच्या सूचनेनुसार आपल्याला आपल्या भावना शेअर करायच्या आहेत. हा अतिशय उत्कृष्ट आणि मनोरंजन करणारा कार्यक्रम ठरणार आहे. तर मित्रांनो, यासाठी तयारीला लागा. आपले जुने किस्से, आठवणी आठवा आणि त्या दिवशी या कार्यक्रमामध्ये आपल्या मित्रांसोबत शेअर करा. मित्रांनो, आपल्या या हायस्कूलमधील बरेचसे असे विद्यार्थी असतील की त्यांनी आपल्या जीवनामध्ये अविस्मरणीय आणि अद्भुत, उल्लेखनीय अशी काही कामगिरी केली असेल, तर आपल्याला अशा विद्यार्थ्यांची एक यादी बनवायची आहे आणि व्यासपीठावरून हे यादी वाचन केले जाईल. म्हणजे अशा या विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट कामगिरीचा गौरव करण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही एक व्यवस्था करणार आहोत. ज्या व्यक्तींनी आपल्या जीवनामध्ये विशिष्ट, उल्लेखनीय, अविश्वसनीय अशा प्रकारचं काही काम केलं असेल, त्यांनी आपली नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे आणि या यादीचं वाचन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, आपल्या सर्व माजी विद्यार्थ्यांमध्ये आजसुद्धा अनेक कलाकार आहेत. त्यांनासुद्धा आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने संधी देणार आहोत. आपल्यामध्ये काही चांगले भजन म्हणणारे असतील, काही चांगल्या गाणे म्हणणारे असतील, काही गायक असतील, काही चांगले विनोद निर्माण करणारे असतील आणि काही एकांकिका सादर करणारे असतील, तर अशा सर्व कलाकारांना आपण या कार्यक्रमात संधी देणार आहोत. तर जर आपल्याला या कार्यक्रमात भाग घ्यायचा असेल, तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्याला कोणत्या कार्यक्रमात भाग घ्यायचा याच्यात नोंदणी करावी लागेल आणि त्या प्रकारे आपल्याला व्यासपीठावर जागा मिळणार आहे आणि आपण आपल्या मित्रांचं मनोरंजन करायचं आहे. मित्रांनो, आपण शालेय जीवनामध्ये अनेक खेळ खेळले असतील, कबड्डी, खो खो. तर परत पुन्हा आपल्याला एक संधी मिळणार आहे, कारण आपल्याला ते जुने दिवस आठवायचे आहेत. त्यासाठी सुद्धा आम्ही अनेक मैदानी खेळांचे नियोजन केलेलं आहे.
त्या ठिकाणी आपण कबड्डी, खो खो, संगीत खुर्ची अशा प्रकारचे खेळ खेळू शकतात. परंतु ज्याप्रमाणे सामने होतात तसे हे सामने नसणार. फक्त हा सामना आपल्या जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी, फोटो सेशनसाठी असेल आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना पळायची, खेळायची संधी मिळेल आणि त्यांचंसुद्धा फोटोग्राफी होणार. अशा प्रकारे आपल्याला सर्वांना संधी द्यायची आहे. फक्त खेळ हा नावालाच असेल, फोटोग्राफीपुरता असेल, मनोरंजनासाठी असेल आणि गमती जमती करण्यासाठी असेल, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि जास्तीत जास्त खेळामध्ये सहभागी व्हा आणि या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हा, कारण की या संपूर्ण कार्यक्रमाची फोटोग्राफी, व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक अनेक असे उपक्रम या कार्यक्रमाच्या माध्यमातून करायचे आहेत. तर त्यासाठी एक शाळेला ग्रंथालय आपल्याला निर्मिती करायची आहे. या ग्रंथालय निर्मितीसाठी अतिशय सोपा उपक्रम आहे. आपण सर्वांनी आपल्या घरात असलेलं एक पुस्तक किंवा दोन पुस्तकं, जर आपल्या घरात नसतील तर आपण मार्केटमध्ये विकत घेऊन किंवा या न त्या मार्गाने आपल्याला शाळेसाठी एक पुस्तक भेट द्यायचं आहे. समजा आपण हजारो विद्यार्थी या ठिकाणी येणार आहोत आणि सर्वांनी जर एक पुस्तक आलं तर आपल्या शाळेला एक ग्रंथालयाची निर्मिती होणार आहे की जे आज शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अतिशय कामात येणार आहे. तर हा एक उपक्रम, सुंदर उपक्रम आहे. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. आपण आपल्या घरून एक पुस्तक शाळेला भेट देण्यासाठी घरून आणायचं आहे. मित्रांनो, आपण अंजनी ग्रुप दुय्यम विद्या मंदिर या शाळेचे माजी विद्यार्थी आहोत आणि आपल्या मनोरंजनासाठी शाळेतील काही आजी विद्यार्थी सुंदर असे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहेत. त्यांचासुद्धा आपल्याला आनंद घ्यायचा आहे. मित्रांनो, या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात असं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना वाटेल, परंतु हे अशक्य आहे, कारण की हजारो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असतील आणि सर्वांनाच संधी देणं हे अशक्य आहे. त्यासाठी फक्त आपण पाचच निवडक अशा विद्यार्थ्यांना बोलायची संधी देणार आहोत. परंतु विविध उपक्रम आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्याला या सुंदर कार्यक्रमाचा भाग होता येणार आहे, हे विसरू नका. मित्रांनो, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणाऱ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींसाठी चहा, चविष्ट नाश्ता आणि उत्तम भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचा आपल्याला आपल्या मित्रांसोबत आस्वाद घ्यायचा आहे.
मित्रांनो, या सुंदर अशा ऐतिहासिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध प्रकारचे रेकॉर्ड्स बनवणार आहोत. त्यासाठी नियोजन समितीच्या वतीने अनेक प्रकारचे प्रयत्न करण्यात येणार आहेत. मला आनंद होत आहे की आपण Limca Book of Record, Guinness Book of Record तसेच आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात या कार्यक्रमापर्यंत आपल्या या सुंदर कार्यक्रमाची संकल्पना पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तसा अतिशय सुंदर ऐतिहासिक कार्यक्रमाची आपण प्रसिद्धी करण्यासाठी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याकडे सुद्धा प्रयत्नशील आहोत, जेणेकरून आपल्या कार्यक्रमाला एक चांगली प्रसिद्धी मिळेल. मित्रांनो, या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी आलेल्या हजारो माजी विद्यार्थ्यांसाठी अनेक प्रकारच्या सुविधा हे नियोजन समितीने केलेल्या आहेत, जसे की उत्कृष्ट पार्किंग व्यवस्था, त्याप्रमाणे उत्कृष्ट बैठक व्यवस्था, भव्य दिव्य असे स्टेज, साऊंड सिस्टम, चहा, पाणी, नाश्ता, जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे वॉशरूम, मेडिकलची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. अतिशय बारीक सारीक गोष्टींचं नियोजन या समितीने केलेले आहे. मित्रांनो, कार्यक्रमाला म्हणजेच सर्व मान्यवर आलेच, तर या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, विशेष अतिथी, माजी शिक्षक, आजी शिक्षक, तसेच आपण सर्व माजी विद्यार्थी, शाळेचे विद्यार्थी, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचे प्रतिनिधी या सर्वांची उपस्थिती राहणार आहे. मित्रांनो, या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन अतिशय सुंदर रीतीने झालेले आहे. तरीसुद्धा परिस्थिती आणि वेळेनुसार याच्यात काही बदल करण्यात येतील, काही नवीन उपक्रम आपण ॲड करू. त्याप्रमाणे परिस्थितीनुसार काही उपक्रम याच्यातून वगळण्यात येतील, परंतु जास्तीत जास्त चांगल्यात चांगला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न राहील. आपण वो बचपन के दिन, वो मासूम कहानियाँ, दोस्ती की बातें और प्यार की निशानियाँ, फिर से सजाएंगे वो भूले हुए ख्वाब, वो कागज की नाव और बारिश के आलाप. समय के सागर में बिखरे मोती, आज फिर से जोड़ेंगे अपनी वो यादें छोटी. हंसी, मस्ती और वो प्यार भरे पल फिर से महक उठेंगे दिल के हर कोने कोने में. सालों के फासले भी मिट जाएंगे, यादों के झरोखे फिर से खुल जाएंगे. दोस्ती का ये जश्न, ये अनमोल शाम, स्कूल के दिनों का फिर से करेंगे सलाम.
विद्यार्थी मित्रांनो, या संपूर्ण कार्यक्रमाची फोटोग्राफी तसेच व्हिडिओग्राफी होणार आहे. तसेच आपल्या बॅचेसप्रमाणे आपल्याला फोटो काढायचे आहेत, त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.